आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. दोन हजार चार नंतर रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, जाणून घ्या संपूर्ण माहिती. पंधरा मे दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. युनिफाईड पेन्शन स्कीम. भारत सरकारने कर्मचाऱ्यांचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी अनेक योजना आखल्या आहेत आणि त्यातील एक महत्त्वाची योजना म्हणजे unified pension scheme U P S. ही योजना खास अशा कर्मचाऱ्यांसाठी तयार करण्यात आली आहे जे दोन हजार चार नंतर सेवेत रुजू झाले आहेत आणि ज्यांच्यासाठी पेन्शन योजनेत बदल करण्यात आले आहेत. Unified pension scheme U P S अंतर्गत दोन हजार चार नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी कोणते पर्याय उपलब्ध आहेत हे आपण ह्या लेखात जाणून घेणार आहोत. Table contents. U P S म्हणजे काय? युनिफाईड पेन्शन योजना यू पी एस अंतर्गत कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन पर्याय. राष्ट्रीय पेन्शन प्रणाली, स्वयंचलित प्रवेश आणि व्यावसायिक प्रशिक्षण, आजीवन पेन्शन, पर्यायी गुंतवणूक पर्याय, म्हातारपणी फायदे. यू पी एसचे फायदे. यू पी एस म्हणजे काय? युनिफाईड पेन्शन योजना यू पी एस ही एक नवीन पेन्शन प्रणाली आहे जी भारत सरकारने एक जानेवारी दोन हजार चार पासून लागू केली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन प्रणाली तयार करणे हा त्यांचा उद्देश होता, ज्यामुळे त्यांना सरकारी तिजोरीवर अवलंबून न राहता त्यांच्या पेन्शनमध्ये वैयक्तिक योगदान देता येईल. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या योगदानाचा काही भाग पेन्शन फंडात जमा करावा लागतो, जो त्यांच्या निवृत्तीनंतर पेन्शनच्या स्वरूपात परत येतो. ही योजना दोन हजार चार नंतर सरकारी सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी आहे. युनिफाईड पेन्शन योजना यू पी एस अंतर्गत कर्मचाऱ्यांचे पेन्शन पेन्शन पर्याय. Unified pension scheme U P S अंतर्गत कर्मचाऱ्यांसाठी अनेक महत्त्वाचे पर्याय उपलब्ध आहेत, ज्यांचे लाभ त्यांना निवृत्तीनंतर मिळतील. राष्ट्रीय पेन्शन प्रणाली N P S. Unified pension scheme U P एसचा प्रमुख भाग national pension system N P S आहे, ज्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या मासिक पगाराच्या ठराविक टक्केवारीत योगदान देतात. या प्रणालीमध्ये कर्मचाऱ्यांना त्यांच्या योगदानाचा लाभ पेन्शनच्या स्वरूपात मिळतो. एन पी एसमध्ये दोन खाते प्रकार आहेत. एक खा टियर खा टियर एक नंबर खाते हे अनिवार्य आहे आणि कर्मचाऱ्याला मासिक योगदान द्यावे लागेल. निवृत्तीनंतर त्यात जमा केलेल्या पैशाचा काही भाग एकरकमी पेमेंट म्हणून मिळू शकतो आणि काही भाग पेन्शन म्हणून दिला जाऊ शकतो. टियर दोन खाते हे ऐच्छिक आणि आहे. कर्मचारी अतिरिक्त योगदान देऊ शकतात. हे खाते लवचिक आहे आणि कर्मचारी त्यात जमा केलेल्या निधीमध्ये कधीही प्रवेश करू शकतात. स्वयंचलित प्रवेश आणि व्यावसायिक प्रशिक्षण. दोन हजार चार नंतर सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना यू पी एस योजनेत सहभागी होण्यात कोणतीही अडचण येत नाही. ही योजना सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आपोआप लागू होते आणि त्यांना त्याबद्दल स्वतंत्र माहिती दिली जाते. त्यास यासोबत कर्मचाऱ्यांना पेन्शन नियोजनातील तज्ज्ञाकडून प्रशिक्षण मिळते, जेणेकरून त्यांना त्यांच्या पेन्शनचा जास्तीत जास्त लाभ मिळू शकेल. आजीवन pension. Unified pension scheme U P S अंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आजीवन पेन्शन मिळते. ही पेन्शन पूर्णपणे त्यांच्या योगदानावर आणि गुंतवणुकीवर अवलंबून असते.
निवृत्तीच्या वेळी जमा झालेली रक्कम ही पेन्शन स्थापन करण्यासाठी वापरली जाते. पर्यायी गुंतवणूक पर्याय. यू पी एस अंतर्गत कर्मचाऱ्यांना गुंतवणुकीचे विविध पर्यायही दिले जातात, जसे की सरकारी रोखे, इक्विटी आणि कॉर्पोरेट बी बॉन्डमध्ये गुंतवणूक करणे. हे कर्मचाऱ्यांना त्यांचा पेन्शन फंड वाढवण्यासाठी विविध गुंतवणूक पर्यायांमधून निवडण्याची संधी प्रदान करते. म्हातारपणी फायदे. Unified pension scheme U P S अंतर्गत कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर उर्ध्व वृद्धापकाळाचा लाभ देखील मिळतो. कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर सामाजिक सुरक्षा प्रदान करणे हा या लाभाचा उद्देश आहे, जेणेकरून त्यांना त्यांच्या वृद्धापकाळातही चांगले जीवन जगता येईल. यू पी एसचे फायदे. युनिफाईड पेन्शन योजनेअंतर्गत दोन हजार चार नंतर निव निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अनेक फायदे आहेत, ज्यात पुढील गोष्टीचा समावेश आहे. स्वतंत्र पेन्शन योजना. यू पी एसमधील कर्मचाऱ्यांना स्वतंत्र आणि लवचिक पेन्शन योजना मिळते. गुंतवणुकीचे पर्याय. गुंतवणुकीचे विविध पर्याय कर्मचाऱ्यांना त्यांचा पेन्शन फंड वाढवण्याची संधी देतात. वर्धित सुरक्षा. ही योजना सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मजबूत सामाजिक सुरक्षा प्रदान करते. स्वयंचलित प्रवेश. सेवानिवृत्तीपूर्वी कर्मचाऱ्यांना ह्या योजनेत सामील करण्याची प्रक्रिया सोपी आणि स्वयंचलित आहे.